नमस्कार, आपल्या सर्वांचं स्वागत आहे GK 24 Marathi या एज्युकेशनल चॅनलमध्ये. तर ICDS पर्यवेक्षिका किंवा मुख्यसेविका या परीक्षेची प्रथम उत्तर तालिका प्रसिद्ध झालेली आहे आणि या ठिकाणी आपण कट ऑफबद्दल तसेच 90 मार्क्सवाले सर्व उमेदवार कशा पद्धतीने पात्र आहेत त्याबद्दल संपूर्ण चर्चा करणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून कोणतीही महत्त्वपूर्ण माहिती असो किंवा नवीन अपडेट असो ती आपल्याकडून मिस होणार नाही. तर या ठिकाणी पहा, सर्वात प्रथम जी आन्सर की आपली आलेली आहे याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाणार आहे किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपला टेलिग्रामचा ग्रुपसुद्धा आहे, त्यावरसुद्धा आपण कालच ही लिंक प्रोव्हाइड केली. इथे सर्वप्रथम तुम्हाला टाकायचा आहे तुमचा रजिस्ट्रेशन नंबर. हा जर मिळत नसेल तर तुम्ही जो काही ईमेल दिलेला होता फॉर्म भरताना त्या ईमेलवर जाऊन हा रजिस्ट्रेशन नंबर किंवा नोंदणी क्रमांक काढू शकता. दुसरं म्हणजे पासवर्ड टाकायचा आहे. पासवर्ड जर एक्सपायर झालेला आहे तर नवीन पासवर्ड सेट करायचा आहे आणि जर तुम्हाला पासवर्ड मिळतच नसेल किंवा आठवतच नसेल तर खाली फॉरगेट पासवर्डचा ऑप्शनसुद्धा त्यांनी दिलेला आहे, त्याचा वापर करून इथे पहा, फॉरगेट पासवर्डचा वापर करून या ठिकाणी तुम्ही पुन्हा पासवर्ड जनरेट करू शकता. इथे आपल्याला सर्वात प्रथम टाकायचा आहे आपला रजिस्ट्रेशन नंबर, त्यानंतर टाकायचा आहे आपला पासवर्ड आणि नंतर टाकायचा आहे कॅप्चा कोड. हे सर्व टाकल्याच्या नंतर लॉग इन करून ॲक्शन बटनवर क्लिक करून तुम्ही तुमची रिस्पॉन्स शीट डाउनलोड करू शकता. रिस्पॉन्स शीट चेक करताना महत्त्वाचं आहे ते म्हणजे निगेटिव्ह मार्किंग. 0.5 मार्क्सची या ठिकाणी निगेटिव्ह मार्किंग आहे. तुमचं उत्तर जर चुकलेलं असेल तर तुमचे 0.5 गुण हे बरोबरीच्या उत्तरातून किंवा तुम्हाला जे मिळालेले गुण आहेत त्यामधून वजा करण्यात येतील. महत्त्वाचा पॉईंट आहे आणि हाच पॉईंट त्या ठिकाणी फॅक्टर करणार आहे कट ऑफच्या संदर्भात. आता पहा मित्रांनो, जाहिरातीबाबत काही महत्त्वपूर्ण बाबी आहेत, म्हणजेच की आपण म्हटलं की 90+ मार्क्स घेणारे उमेदवार पात्र कशा पद्धतीने, तर इथे पहा जाहिरातीमध्येच त्यांनी मेन्शन केलेलं आहे. आपण अगोदर जाहिरातीमध्ये काय पॉईंट आहे तो पाहूया, त्यानंतर जागा किती आहे ते पाहूया आणि प्रत्येक कॅटेगरीचा cut off open, OBC, SBC, EWS, त्यानंतर ST, SC सर्व कॅटेगरीचा cut off पाहणार आहोत. पण सर्वात प्रथम महत्त्वाचं आहे ते म्हणजे काय की उमेदवारांची निवडसूची तयार करण्याकरिता हे पहा प्रसिद्धीपत्रक आहे. यामध्ये जर आपण पाहिलं हा पॉईंट तर 45% गुण प्राप्त करणे आवश्यक आहे. म्हणजे एकतर तुम्हाला आहे निगेटिव्ह मार्किंग, त्यासोबत होणार आहे तुमचं नॉर्मलायझेशन आणि मग तुम्हाला आवश्यक आहे 45%. जर तुमची प्रश्नपत्रिका ही 200 गुणांची असेल, तुमची परीक्षा जर 200 गुणांची झालेली असेल तर तुम्हाला किमान 90 गुण घेणं गरजेचे आहे. जर 89 किंवा 88, आता काही जण म्हणाल की 89 कसे, तर नॉर्मलायझेशन होऊन असं नाही की समान अंकातच गुण राहतात. नॉर्मलायझेशन झाल्याच्यानंतर काही मार्क जर कमी जास्त झाले तर ते 89, 90, 91, 92, 91.75 अशा पद्धतीचे सुद्धा मार्क्स तुमचे होऊ शकतात. तर त्यामुळे ॲन्सर कीनुसार फर्स्ट ॲन्सर की, नंतर लागणार आहे सेकंड ॲन्सर की, कारण की आता ऑब्जेक्शन घ्यायचं आहे. तुम्हाला जर एखादा प्रश्न त्यामध्ये चुकीचा वाटत असेल तर तुम्ही त्यावर ऑब्जेक्शनसुद्धा घेऊ शकता. तर सध्या काय लागलेलं आहे फर्स्ट ॲन्सर की, त्यानंतर लागेल सेकंड ॲन्सर की, त्यानंतर होणार आहे तुमचं नॉर्मलायझेशन आणि नॉर्मलायझेशन झाल्याच्यानंतर फायनल जे काही मार्क्स आहेत ते तुम्हाला कळतील.
इथे महत्त्वाचं आहे की नॉर्मलायझेशन ही सर्व प्रक्रिया झाल्याच्यानंतर फर्स्ट, सेकंड आणि नॉर्मलायझेशन झाल्याच्यानंतर किमान 90 गुण असणं गरजेचं आहे. <clears throat> जर 90 गुण तुम्हाला नसतील तर तुमचा मेरिट लिस्टमध्ये समावेश होणार नाही किंवा पात्र कॅन्डिडेटच्या यादीत तुमचं नाव त्यामध्ये राहणार नाही. इवन जर 90पेक्षा जास्त कोणालाच मार्क पडले नाही तर जागा रिक्त जातील, पण कोणाचीही निवड करण्यात येणार नाही. म्हणून सर्वात महत्त्वाचा पॉईंट आहे की पात्र ठरण्यासाठी गुण किती पाहिजे? 90. 45% आपण त्याला म्हणतो. 45% त्यांनी सांगितलेलं आहे. 200 गुणांची आपली परीक्षा आहे, त्यामुळे आपल्याला 90 गुण घेणं गरजेचं आहे. हा झाला पहिला महत्त्वाचा पॉईंट. दुसरं म्हणजे नॉर्मलायझेशन होणार आहे. पहा मेन्शन आहे, काही जण म्हणतात होणार आहे, नाही होणार आहे, तर 100% नॉर्मलायझेशन होईल. जेव्हा जेव्हा परीक्षा ऑनलाईन पद्धतीने घेतल्या जाते आणि वेगवेगळ्या शिफ्टमध्ये घेतल्या जाते तेव्हा नॉर्मलायझेशन होतं. आता नॉर्मलायझेशन किती मार्कांचं होतं कोणीही सांगू शकत नाही, ते झाल्यावरच आपल्याला कळेल. कारण की काही काही परीक्षांमध्ये 5 ते 6 मार्कांचं झालेलं आहे आणि आता जी BMCची परीक्षा झाली तिथे 30 ते 35 मार्कांपर्यंतचे मार्क्स विद्यार्थ्यांचे वाढले. 162वरचा कॅन्डिडेट हा 197वर गेलेला आपल्याला दिसतो. तर 35-35 मार्कांचं नॉर्मलायझेशन झालेलं आहे. त्यासोबतच विद्यार्थ्यांचे 25 मार्क देखील कमी झालेले आहेत. जे 150वर होते ते 125वरच आले. म्हणजे नॉर्मलायझेशनने काहीही होऊ शकतं. हा जो काही तुमचा सध्या स्कोअर आहे तो बदलणार आहे, कारण की अजून सेकंड Response sheet बाकी आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे नॉर्मलायझेशन बाकी आहे. नॉर्मलायझेशन झाल्याच्या नंतर अंतिम स्कोअर तुम्हाला कळून जाईल. तर पहा मित्रांनो, या ठिकाणी आपण दोन बाबी पाहिल्या. एक, 90 मार्क्स मिळणं कंपल्सरी आहे. दुसरं, नॉर्मलायझेशन होणार आहे. तिसरं म्हणजे cut off का कमी जाणार आहे याचा, कारण की इतर परीक्षांचा आपण cut off पाहिला 180, 190, 175, 170 अशा पद्धतीचे cut off आपल्याला दिसतात, पण इथे मात्र तसं होणार नाही आहे. त्याचं सर्वात महत्त्वाचं कारण आहे ते म्हणजे निगेटिव्ह मार्किंग. 0.5ची या ठिकाणी निगेटिव्ह मार्किंग आहे आणि त्याचाच इफेक्ट आपल्याला cut ऑफवर दिसेल. आता पहा, जागेबद्दल आपण जर बोलायचं झालं तर जागे इथं आहे तुमच्या कॅटेगरीज, अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती म्हणजे SC, ST. त्यानंतर इथे पहा, इथे पाहू शकता SEBC, नंतर EWS, नंतर अराखीव पदे जी काही ओपन कॅटेगरीचे आहेत ते. तर जागा जर पाहिल्या तर ह्या सर्वसाधारणसाठी म्हणजे वरचा जो कॉलम आहे तो सर्वसाधारणसाठी आहे आणि इथे पहा हा जो पहिलंच या कॉलममधलं पहिलंच जे नाव आहे ते सर्वसाधारणसाठी आहे आणि पूर्ण रो तुम्ही पाहू शकता. इथे 8 जागा आहेत सर्वसाधारणसाठी, त्यानंतर आहे 4 अनुसूचित जमातीसाठी. ह्या ज्या आहेत ह्या सर्वसाधारणसाठीच्या जागा आहेत. नंतर पहा ओपनसाठी जर आपण पाहिलं तर 17 आहे. नंतर चालू होतं खेळाडू, माजी सैनिक, अंशकालीन पदवीधर, भूकंपग्रस्त, प्रकल्पग्रस्त, दिव्यांग आणि अनाथ. अगोदर आहेत कॅटेगरीज, नंतर आहे समांतर आरक्षण आणि अशा पद्धतीने तुमच्या जागांची विभागणी झालेली आहे. टोटल जागा आहेत 102, 102 टोटल जागा आहेत आणि त्यांची विभागणी कशा पद्धतीची आहे तुम्ही पाहू शकता. आता जाऊया आपण cut ऑफकडे. एक एक कॅटेगरीचा cut off या ठिकाणी पाहूयात.
तर पहा मित्रांनो, cut off असाच लागेल असं नाही, हा एक अंदाज आहे. जी काही परीक्षा झाली, जे काही विद्यार्थ्यांनी काल मार्क्स सांगितले त्यानुसार जर आपण पाहिलं आणि एकतर निगेटिव्ह मार्किंग आहे, दुसरं म्हणजे नॉर्मलायझेशन होणार आहे. हा cut off आहे सध्याच्या अँसर कीनुसार. काही जण म्हणताय की हा फायनल cut off आहे का असं तसं, तर नाही, हा आहे सध्या लागलेल्या अँसर कीनुसार. यानंतर नॉर्मलायझेशन कितीचं होतं, काय होतं, तुमचे गुण कमी होतात की जास्त होतात, तो सुद्धा इफेक्ट कट ऑफवर आपल्याला दिसेल. सध्या जी प्रथम उत्तर तालिका लागली त्याच्यानुसार आपण अंदाज बांधू शकतो. तर हा अंदाजित cut off आहे. तुम्ही तुमचं वैयक्तिक मत काय आहे ते तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करू शकता. तर पहिले SCचा cut off हा 130 ते 132 या दरम्यान लागण्याची शक्यता आहे. नंतर ST category जर आपण पाहिलं तर 124 ते 126 या दरम्यान cut off राहू शकतो. नंतर पहा EWS 144 ते 146 या दरम्यान EWSचा cut off लागण्याची शक्यता आहे. आता काही जण म्हणतील जे काही पदवीधर आहेत, अंशकालीन, त्यानंतर खेळाडू आहेत, माजी सैनिक आहेत, त्यांचं काय, तर त्यांचा cut off जो आहे तो 120 पेक्षा कमी दिसणार आहे जवळपास आपल्याला. किती? 120 पेक्षा कमी. जे काही समांतर आरक्षणाच्या कॅटेगरी आहेत त्यांचा cut off 120 पेक्षा जास्त जाईल असं वाटत नाही. मग त्यामध्ये सर्व आले, अनाथ आले, प्रकल्पग्रस्त आले, भूकंपग्रस्त आले, त्यानंतर माजी सैनिक आले, तर हे सर्व जे आहेत त्यांचा cut off हा 120 पेक्षा कमी राहण्याची शक्यता आहे. नंतर पहा EWS झालं 144 ते 146 या दरम्यान राहू शकतो. SEBC जर पाहिलं तर 144 ते 146 या दरम्यान SEBCचा cut off राहू शकतो. SBC सुद्धा 142 ते 144 या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. नंतर आपण पाहिलं OBC तर तो सुद्धा 140 ते 142 या दरम्यान राहू शकतो. नंतर पाहिलं ओपन तर 148 ते 150 या दरम्यान राहू शकतो. आणि त्यानंतर आपण NTच्या जर कॅटेगरी पाहिल्या तर त्यासुद्धा आपल्याला 144च्या जवळपास लागताना दिसतात. तर पहा मित्रांनो, या ठिकाणी आपण सर्वच कॅटेगरीचा cut off आहे तो जाणून घेण्याचा प्रयत्न केला. तुम्हाला कट ऑफबद्दल काय वाटतं ते तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करू शकता. आणि हा फक्त एक अंदाज आहे, यामध्ये काहीही बदल होऊ शकतो. सध्या तरी पहिली अँसर की आलेली आहे फक्त, यानंतर तुमच्या बऱ्याच स्टेप्स ह्या बाकी आहेत. तर तुम्हाला फर्स्ट अँसर कीनुसार किती मार्क्स आले आणि तुमची कॅटेगरी कोणती आहे ते तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये सांगू शकता की तुम्हाला फर्स्ट रिस्पॉन्स शीटनुसार किती मार्क्स आलेले आहेत, तुमची कॅटेगरी कोणती आहे. आणि हो, तुमच्या रिस्पॉन्स शीटमध्ये जर काही चुका असतील त्याही तुम्ही खाली मेन्शन करू शकता. तर पुन्हा भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार.